Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
प्रशासन स्तरावरील हनुमान गडाच्या सर्व कागदपत्राची त्रुटी पूर्ण करू, पालकमंत्री चंद्रकांत पाटील. मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष विजय चौगुले आणि सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांना सोबत घेऊन वडार समाजाच्या प्रलंबित मागण्या पूर्ण करू अशी ग्वाही देत महिला स्वावलंबी व्हाव्या म्हणून स्थानिक ट्रस्टच्या माध्यमातून 5 लाख रुपयाची शैक्षणिक मदत जाहीर करीत सोलापुरातील मड्डी वस्ती येथील 51 फूट हनुमानगड स्थापनेचा मार्ग सोलापूर जिल्हा नियोजन मंडळाकडून निकाल काढू असे प्रतिपादन उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केले. ते मड्डी वस्ती येथील हनुमानगडाला सदिच्छा भेट देतेवेळी बोलत होते. यावेळी मंचावर मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष शंकर चौगुले, श्री रूपाभवानी खान क्रेशर संघटनेचे जिल्हा अध्यक्ष लक्ष्मण विटकर, माजी नगरसेवक विनायक विटकर, माजी नगरसेविका प्रतिभा मुदगल, माजी नगरसेवक अमर पुदाले, सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे नूतन संचालक संजय साळुंखे, मी वडार महाराष्ट्राचा या संघटनेच्या महिला शहराध्यक्षा ज्योती चौगुले, शहराध्यक्ष सिद्धार्थ मंजेली, बाबूराव निंबाळकर, रामलाल विटकर, नवनाथ निंबाळकर, प्रथमेश आनंदकर, लक्ष्मण भैया विटकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. चंद्रकांत पाटील यांच्या हस्ते बजरंगबलीच्या मूर्तीस नारळ फोडून पूजन करण्यात आले.
4-5 जण त्या मूर्तीजवळ उभे राहून चर्चा करू, पण स्वरूप फार मोठं आहे. तरी मला माझ्या भाषणानंतर लगेच जावं लागेल, त्याबद्दल क्षमा करा. मूर्तीचा आणि ह्या जागेचा जो विषय आहे तो मला हवेतली आश्वासन देता येत नाही, मी झोपेत दिलेलं आश्वासन पाळतो आणि त्यामुळे विचारपूर्वक योजनापूर्वकच माझं चाललेलं असतं. मी आता ज्या कार्यक्रमाला जाणार आहे, मी विजय मालकांच्या नंतर मी जिल्ह्याच्या नियोजनाचा एक मोठा सांस्कृतिक कार्यक्रम 5 दिवस आहे, त्यातला तिसरा दिवस तिथे चालू आहे. सगळे भेटतील मला, कलेक्टर भेटेल, कमिशनर भेटेल, CP भेटतील. तर त्यांना मी असं म्हणतो की बाई एक कंबाईन बैठक आपण करू आणि नेमकं तुमचं म्हणणं काय, काय अडचणी आहे, तर सगळ्या अडचणी मी समजून घेतो. कारण अरेरावी करण्यातून काय होईल की तात्पुरतं काहीतरी होईल, पुन्हा भविष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम होतील. आता आपण असं करू की पुढची 100-200 वर्ष काही प्रश्न राहिला नाही पाहिजे. किंवा प्रवांग्यांचे काय काय विषय त्यांच्या मनात आहेत ते मी बघतो. या ग्राउंडचं ते भाडं का घेतात, हे ग्राउंड कोणाचं आहे, भाडं घेतात तर या ग्राउंडवरती आपल्याला काय काय करायला देणार आहे. नुसतं ग्राउंड कशाला ठेवायचं, मग भाडं देणार तर 4 गोष्टी सुरू करू. म्हणजे मुलांचं खो खोचं मैदान सुरू करू, मुलांचं कबड्डीचं मैदान सुरू करू, मुलांचं व्हॉलीबॉलचं मैदान सुरू करू. पण मला मी पहिल्यांदाच आलो आणि म्हटल्याप्रमाणे कल्पना अशी होती की 4-5 जणांची गप्पा मारायला जायचं. तर मी दर आठवड्याला येतो.
मला मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, त्यामुळे दर आठवड्याला यायला लागतं. पुढच्या आठवड्यात येईल त्यावेळेला मी वेळ काढून येतो आणि त्याच्या आधी मी कमिशनरशी आणि कलेक्टरशी आणि CPशी आणि SPशी बोलून घेतो की नेमक्या तुमचं काय म्हणणं आहे, तर त्याबद्दल तुम्ही निश्चित राहा. आणि एकदा का हे पूर्ण झालं की मग उद्घाटन करायला काय वेळ लागतो. मग उद्घाटनाला विजय चौगुले येतील असा आपण प्रयत्न करू, देवेंद्रजी येतील असा प्रयत्न करू. ज्या देवेंद्रजींनी आपल्याला हा शब्द दिलेला आहे की वडार समाजाच्या विकासासाठी मी काही कसर ठेवणार नाही, त्यांनाही आपण यायला सांगतो. पण ह्या सगळ्याला अधिकृतपणा आणल्याशिवाय, कायदेशीर कुठलीही गोष्ट शिल्लक ठेवायची नाही असं झाल्याशिवाय ते कोणी येऊ शकत नाही. मग हे असंच तुम्हाला ठेवावं लागेल. त्यामुळे तुम्ही मारुतीजवळ आज नारळ फोडून प्रार्थना करा की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे आणि तो मार्गी लागून लवकरात लवकर उद्घाटन झालं पाहिजे अशी प्रार्थना करूया सगळेजण मिळून. हा एक भाग झाला. दुसरा मी यांना असं म्हटलं की
आमचा हनुमान मूर्ती असंच बंद आहे साहेब. दरवर्षी हनुमान जयंती येते, आमचे सगळे लोक विचारतात कधी उद्घाटन होणार. साहेब आमची संकल्पना आहे, जसे दलित बांधव चैत्यभूमीला दरवर्षी 6 डिसेंबरला अभिवादन करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेबांना अभिवादन करण्यासाठी एकत्र येतात, त्याचबरोबर दसऱ्याला दरवर्षी आमचे मुंडे साहेबांचे समर्थक आणि वंजारी समाज सर्व दसऱ्याला त्यांच्या भवनगडावर येतात, एकत्रित येतात. तर आमची पण या महाराष्ट्रातल्या तमाम 70 ते 80 लाख लोकसंख्येचा संकल्पना आहे, दरवर्षी या आमच्या सोलापुरात एक दिवस 17 डिसेंबर रोजी आमची वडार अस्मिता दिन म्हणून इथं साजरा करणार आहे साहेब. आमचे जे पूर्वीचे मल्ल पैलवान, आपण आत्ताच साहेब मागच्या वेळी 4-5 महिन्यापूर्वी आदरणीय उपमुख्यमंत्री साहेबांनी वडार आर्थिक विकास महामंडळ पैलवान मारुती वडार म्हणून आर्थिक विकास महामंडळ स्थापन केले. हे पैलवानांचं जे पूर्वीपासून जे कुस्तीच्या होत्या त्या कुस्तीच्या आखाड्या इथं अजून सुरुवात करायचं आमचे संकल्पना आहे साहेब. साहेब आपण महामंडळ दिला त्याबद्दल खूप खूप महाराष्ट्राच्या तमाम वडार समाजाच्या वतीने धन्यवाद साहेब. पण ती महामंडळ अद्याप पूर्णत्वास आलेलं नाही साहेब. मागच्या वेळी एवढ्या महामोर्चाच्या महामेळाव्याच्या दिवशी आदरणीय मुख्यमंत्री साहेबांनी, फडणवीस साहेबांनी आमच्या चौगुले साहेबांना राज्यमंत्रीपद देऊ केलं, पण त्यानंतर परत इलेक्शन लागले, त्यानंतर पेंडिंग होतं साहेब. आता गेल्या 6 महिन्यात डिक्लेअर केलेलं आहे, पण अद्याप ते कार्यान्वित झालेलं नाही साहेब. आमची नम्र विनंती आहे, हे जे आमचे कच्चे बच्चे आहेत, आमचे अजून शिकलेले नाहीत, आम्ही 4-5 लोक आम्ही शिकलेले आहेत, बाकीचे सगळे समाज साहेब आज सुद्धा रस्त्यावर खडी फोडतात आणि त्यांची शाळा नाही आहे, त्यांचे शिक्षण नाही आहे. आमच्या समाजाचं शिक्षण प्रमाण खूप कमी आहे साहेब, त्यामुळे शिक्षण नसल्यामुळे नोकऱ्या नाहीत, आर्थिक हे नाही आहे. खरं म्हणलं तर आम्ही आमच्या या ह्याच्यासाठी ना मागासलेल्यापणासाठी आम्हाला ऍक्च्युली मागासवर्गीय आयोगाकडून आम्हाला SC आणि ST चे पाहिजे, पण हा तुम्ही शासनाकडून आम्हाला मिळून द्याल हा जी आम्हाला आश्वास म्हणजे खात्री आहे साहेब. पण त्या आश्वासनाची पूर्तता आज मला खात्री आहे, मोदी साहेबांनी नेतृत्वाखाली देशात आणि महाराष्ट्रात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि आपले लाडके उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्हाला खात्री आहे, आमच्या ज्या मागण्या होत्या त्या मागण्या पूर्ण करण्याचा मानस आपण येथून घेऊन आम्हाला आमच्या मागण्या पदरात पाडावा अशी तुम्हाला विनंती.